शहादा तालुक्यातील 35 ग्रामपंचायत सरपंच पदासाठी आरक्षण सोडत जाहीर. आज दिनांक 27 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय, शहादा येथे तालुक्यातील सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी बिगर आदिवासी क्षेत्रातील 35 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत काढण्यात आले. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, महसूल नायब तहसीलदार प्रकाश पानपाटील, निवडणूक नायब तहसीलदार रतनसिंग राजपूत, मंडळ अधिकारी गोकुळ पाटील, समाधान पाटील, रवींद्र गवळी, लिपिक निलेश ब्राह्मणे, ग्राम महसूल अधिकारी लक्ष्मण कोळी, महसूल सहाय्यक नाजिम फकीर व ग्रामस्थांच्या उपस्थितीत जाहीर सभा घेऊन आरक्षण काढण्यात आले. अनुसूचित जातीसाठी एक मोयदा तर्फे शहादा, तर अनुसूचित जमातीसाठी दोन मनरद व वरुळतश. याप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी उर्वरित तीन ग्रामपंचायतीसाठी समान आकाराच्या चौरसाकृती चिठ्ठ्या तयार करून पारदर्शक डब्यात सर्वांसमक्ष टाकण्यात आल्या. सदर चिठ्ठ्यांमधून सोडत पद्धतीने चिठ्ठ्या काढण्यासाठी लहान मुलीची निवड करण्यात आली. यशविनी सुनील पाडवी, वय 7 वर्ष, यांच्या हस्ते नागरिकांच्या समक्ष चिठ्ठ्या काढण्यात आले. नागरिकांचा मागास प्रवर्ग 10 जागा राखीव करण्यात आले. यात ससदे, शिरूर दिगर, हावद तसा, कोठली तसा, पुसनद, बिलाडी तसा, वर्डे तश, शेलटी, खैरवे, भडगाव, देऊळ, कमखेडा. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी 22 ग्रामपंचायती यात 1 अनरद, 2 कर्जई, 3 कळंबू, 4 कुकावल, 5 कोठळ तसा, 6 टेंभे तश, 7 डामरखेडा, 8 दोंदवाडे, 9 नांदखेडा, 10 पळासवाडा, 11 पुरुषोत्तमनगर, 12 बामखेडा त सा, 13 लांबोळा, 14 सारंगखेडा, 15 सावळदा, 16 सोनवद तश, 17 हिंगणी, 18 टेंभे तसा, 19 तोरखेडा, 20 कानडी तश, 21 फेस, 22 बामखेडा तर्फे तराडी. तर दिनांक 1 जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, नंदुरबार येथे महिला आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. SMTV Marathi मुख्य संपादक संजय मोहिते, नंदुरबार.
शहादा तालुक्यातील बिगर अनुसूचित क्षेत्रातील 35 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज तहसील कार्यालय शहादा या ठिकाणी पार पाडण्यात आला. 35 जागांपैकी एक जागा अनुसूचित जाती, दोन जागा अनुसूचित जमाती, 10 जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि 22 जागा ह्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. एक जागा अनुसूचित जातीसाठी ग्रामपंचायत मोयदे तश ही आरक्षित झाली. अनुसूचित जमातीच्या ज्या दोन जागा आहेत, त्या दोन जागा ग्रामपंचायत मंद्रद व वरुळ तश ह्या आरक्षित झालेल्या आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 10 जागा आहेत. त्या 10 जागा आरक्षित झालेल्या ग्रामपंचायतीची नावे ससदे, शिरूरदिगर, कुरावत तसा, कोटली तसा, पुसनद, बिलाडी तसा, वर्डे तश, शेलटी, देऊर कमखेडा, खैरवे भडगाव याप्रमाणे 10 ग्रामपंचायती नामाप्र या प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या आहेत. सर्वसाधारण प्रवर्गासाठी 22 ग्रामपंचायती आरक्षित झालेल्या आहेत. त्यांची नावे अंद्रद, करजई, कळंबू, कुकावल, कवठतसा, टेंभेतश, डामरखेडा, दोंदवाडे, नांदरखेडा, पळासवाडा, पुरुषोत्तमनगर, बामखेडा तसा, लांबोळा, सारंगखेडा, सावळदा, सोनवद तश, हिंगणी, टेंभे तसा, तोरखेडा, कानडी तश, फेस आणि बामखेडा तत या 22 ग्रामपंचायती सर्वसाधारण सरपंच पदासाठी आरक्षण झालेल्या आहेत.